नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मी अमजद शेख, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळनेर, तुमचा व्हर्च्युअल टीचर. आज आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील एक सुंदरशी कविता पाहणार आहोत. कोणती कविता आहे आणि ती कोणत्या प्रकारची कविता आहे हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या घरी किंवा शाळेमध्ये अनेक प्रकारची गाणी ऐकत असतो आणि गात असतो. ती कोणकोणत्या प्रकारची गाणी असतात सांगा पाहू. बरोबर आहे, आपण शाळेत आल्याबरोबर आपल्या परिपाठामध्ये काही गीतं म्हणतो. आपल्या दिवसाची सुरुवात आणि आपल्या शाळेची सुरुवात ही मंगलमय व्हावी ही आपली अपेक्षा असते. त्याचसाठी आपण आधी सर्वात प्रथम आपल्या परिपाठामध्ये प्रार्थना म्हणतो, हो की नाही? आणि आपल्या परिपाठाची मंगलमय सुरुवात आपण त्या प्रार्थनेच्या माध्यमातून करत असतो. त्याचबरोबर तुम्ही परिपाठामध्ये आणखी एक प्रकारचं गीत गाता. कोणत्या प्रकारचं गीत असतं बरे ते? अगदी बरोबर, आपण राष्ट्रभक्तीपर गीत देखील परिपाठामध्ये म्हणतो. आणखी कोणत्या प्रकारचं गीत तुम्ही गाता? आठवा. बरोबर, स्फूर्ती गीते देखील तुम्ही तुमच्या परिपाठामध्ये गात असता. असंच एक सुंदर स्फूर्ती गीत इंग्रजीमधलं तुमच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे, ते आज आपण या लेसनमध्ये पाहणार आहोत. परंतु हे स्फूर्तिगीत पाहण्याच्या आधी आपण आणखी कोणकोणत्या प्रकारची स्फूर्तिगीतं असतात आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये ती कशा प्रकारे गायली जातात किंवा नेमकी ही गीतं आहेत कोणती ते देखील आपण आज पाहणार आहोत. चला तर मग व्हाईट बोर्डच्या माध्यमातून समजून घेऊयात कोणकोणती ही गीतं आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हाईट बोर्डवर मी काही गीतं लिहिणार आहे. त्यातली तुमची काही परिचयाची असतील किंवा काही गीतं तुम्हाला नवीन असतील किंवा तुम्हाला देखील काही गीतं माहीत असतील, तर आपण फक्त या गीतांची या ठिकाणी उजळणी करणार आहोत. मात्र आपण फक्त स्फूर्तिगीत कोणती आहेत, स्फूर्तिगीत जी असतील त्यांचीच नावं मी आपल्या फळ्यावर लिहिणार आहे. ठीक आहे ना? चला तर मग पहिलं गीत तुम्ही आठवा बरे. तुम्हाला एखादं आठवतं का? हिंदीमधलं आपण आठवूया. पहा, हिंदीमधलं एक छानसं गीत मी या ठिकाणी लिहितो आणि निश्चितपणे मला ठाऊक आहे तुम्ही शाळेमध्ये हे कधी ना कधी म्हटलेलं आहे आणि आपल्यापैकी अनेकांना हे पाठ देखील असेल. पहा, हम होंगे कामयाब. आठवलं? आपण शाळेत अनेकदा हे गीत गायलेलं असेल, बरोबर आहे की नाही? छान. आता दुसरं गीत पहा, मी या ठिकाणी लिहितो, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू. ऐकलेले की नाही गाणं? हे देखील स्फूर्ती गीत आहे, बरोबर? आणखी एक गीत जे की सगळ्यांना आपल्या देशामध्ये आवडतं, असे सुंदरसं गीत लता दीदीने गायलेलं आहे. पहा, ऐ मेरे वतन के लोगो, हे देखील हिंदी मधलं एक छानसं स्फूर्ती गीत. आणखी एक मराठीतलं गीत मी तुम्हाला सांगणार आहे, आनंद कंद ऐसा हा हिंद देश माझा, आनंद कंद ऐसा हा हिंद देश माझा. हे देखील एक सुंदरसं स्फूर्ती गीत आहे. तुम्हाला हे जर तुम्ही कधी ऐकलं नसेल तर निश्चितपणे मिळवा आणि ऐका. अशा अनेक प्रकारची स्फूर्ती गीतं आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये किंवा गीतांच्या पुस्तकामध्ये सापडतील. तर मी या ठिकाणी हे का लिहिले बरं? अशाच प्रकारचं एक सुंदरसं इंग्रजीमधलं एक स्फूर्तिगीत आज आपल्याला शिकायचं आहे आणि आपण ते गाऊन देखील पाहणार आहोत, हो की नाही? त्याचा अर्थ देखील समजून घेणार आहोत आणि त्याची निर्मिती कशी झाली ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर मग आज आपण पीपीटीच्या माध्यमातून आज ही कविता शिकून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कवितेचं नाव आहे we shall overcome. आपलं युनिट दोन टू पॉईंट वन हा पाठ आहे. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर खाली चित्र दिसते बघा. अनेक लोक एकमेकांसोबत हातामध्ये हात घेऊन उभे आहेत. आपण या पूर्वीच्या लेसनमध्ये किंवा या आधीच्या पाठामध्ये काय शिकलो? युनिटी नावाचा एक आपण गुण शिकलेलो आहोत की आपल्यामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या देशातील नागरिकांमध्ये एकता आहे आणि आपल्या एकता दाखवणाऱ्या नागरिकांमध्ये स्फूर्ती निर्माण करणारं हे एक सुंदर असं स्फूर्ती गीत आहे. पाहूयात पहिलं काय म्हणतं, पहिल्या कडव्यामध्ये हे गीत आपल्याला काय सांगते.
एक एक ओळ आणि एक एक शब्द आपण समजून घेणार आहोत. तुमच्यासाठी मी आधी तुमच्या स्क्रीनवर जे शब्द तुम्हाला दिसत आहेत, पहिला स्टांजा आहे हा, तुमच्यासाठी मी या कवितेचं आधी वाचन करणार आहे. लक्षपूर्वक तुम्ही ऐकायचं आहे आणि जे शब्द मी वाचन करतोय ना त्या शब्दांकडे तुम्ही स्क्रीनवर लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे. We shall overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. अशी सुंदर चाल या गीताला आहे. पहा, पहिली ओळ आहे we shall overcome, परत रिपीट केलंय we shall overcome, आणि पुन्हा खालच्या ओळीत पण we shall overcome तुम्हाला दिसेल. पहा, या ठिकाणी we shall ओव्हरकमचा अर्थ आहे की आम्ही निश्चितपणे आमच्यावर जी संकट येत आहेत, ज्या काही अडचणी आमच्या समोर आहेत ना, त्याच्यावर आम्ही मात करणार आहोत. We shall overcome म्हणजे आम्ही त्या अडचणीवर एक ना एक दिवस निश्चितपणे मात करणार आहोत. आणि हे कवी वारंवार आपल्याला सांगतोय की आपल्याला स्फूर्ती मिळणं आवश्यक आहे. ओहो डीप इन my heart, आणि आमच्या हृदयातून आम्हाला विश्वास आहे, पक्की खात्री आहे. I do believe, believe म्हणजे मला विश्वास आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे, माझा स्वतःवर विश्वास आहे, माझ्या सहकारां सहकारांवर माझा विश्वास आहे, आणि म्हणून मला माझ्या हृदयाच्या आतून असं वाटते की निश्चितपणे आम्ही या संकटातून बाहेर पडणार आहोत किंवा या अडचणींमधून बाहेर पडणार आहोत आणि आमचा विजय एक दिवस निश्चितपणे होणार आहे आणि आम्ही यशस्वी होणार आहोत. म्हणून कवी म्हणतोय we shall overcome someday. Someday म्हणजे एक दिवस, कधी ना कधी. पहा, काही नवीन शब्द या ठिकाणी तुम्हाला वाटत असतील त्यांचे आपण अर्थ समजून घेऊया. ओव्हरकम हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. इथं मराठीमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला त्याचा अर्थ पाहायला मिळतोय. मात करणे, एखाद्या संकटावर मात करणे किंवा संकटाहून बाहेर पडणे, त्याला ओव्हरकम असा इंग्लिशमध्ये शब्द आहे. आणखी कोणता नवीन शब्द आहे पहा या ठिकाणी, बिलीव्ह. I do believe. एखाद्यामध्ये बिलीव्ह करणे म्हणजे त्याच्यावर विश्वास दाखवणे. तर मला स्वतःवर विश्वास आहे, आपल्या स्वतःच्या कामावर विश्वास आहे की मी जे काही करतोय ना ते मी चांगलं करतोय आणि एक दिवस मला निश्चितपणे यातून यश मिळणार आहे. आता आणखी एक शब्द आहे डीप इन my heart. डीपचा अर्थ आहे खोलवर, माझ्या हृदयात आतमध्ये खोलवर असं मला वाटतंय, वरवर नाही वाटत. आपण पहा एखाद्याला वरवर बोलत असतो, मात्र कधी कधी आपण एखादी आपली जी फिलिंग असते, आपली जी भावना असते ती आपण हृदयाच्या आतल्या कप्प्यामधून बाहेर बोलून दाखवलेलं असतं. तसा मला माझ्या हृदयाच्या आतल्या कप्प्यापासून मला पूर्ण विश्वास आहे की एक ना एक दिवस, निश्चितपणे एक ना एक दिवस आम्ही या संकटांवर मात करणार आहोत. अशा प्रकारे आपला हा पहिला स्टांजा होता, एक ना एक दिवस. हं, ठीक आहे ना. कधीतरी समडेचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर फ्लॅश झालेला तुम्हाला दिसतोय की समडे म्हणजे एक ना एक दिवस. तुम्हाला इथे या ठिकाणी दाखवतो मी, या शब्दाचा अर्थ इथे खाली असतो. हे शब्द तुम्हाला मराठीमध्ये पर्याय म्हणून लक्षात ठेवायचे आहेत, मात्र तुम्हाला कविता ही सगळी इंग्लिशमध्येच शिकायची आहे हे लक्षात घ्या.
आता दुसरा एक सुंदरसा असा स्टांजा या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतो. तुमच्यासाठी मी आधी याचं वाचन करणार आहे. शब्दांकडे लक्ष असू द्या आणि माझ्या आवाजाकडे लक्ष असू द्या. ठीक आहे. We'll walk hand in hand, we'll walk hand in hand, we'll walk hand in hand someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. हा, शेवटच्या दोन ओळी प्रत्येक कडव्यामध्ये किंवा प्रत्येक स्टांजामध्ये सारख्या आहेत. या दोन ओळी, third and fourth line is the same. Okay, in each stanza you will find these two lines are same, similar. Okay, मात्र पहिल्या दोन ओळी वेगवेगळ्या आहेत आणि त्या आपल्याला शिकायच्या आहेत आणि त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. या ठिकाणी काय म्हणतो कवी पहा, will walk hand in hand. आता आम्हाला यशस्वी व्हायचंय ना, तर आम्ही सर्वांना सोबत घेऊन, आम्ही हात हातात घेऊन चालणार आहोत. म्हणजे युनिटी हा जो आमचा गुण आहे तो आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. पहा, हात हाती घेऊन किंवा साथीने आणि परस्परांचं सहकार्य घेऊन, एकमेकांना मदत करून, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, अशी आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. तुम्ही वर्गात देखील एखादा खेळ जेव्हा खेळताना, हो की नाही, तर तुम्ही तुमची टीम असते आणि तुम्ही तुमच्या सहकार्याला, तुमच्या खेळाडूला, तुमच्या मित्राला सहकार्य करून तुमची टीम विजयी होत असते. कोणत्याही टीमला जर विजयी व्हायचं असेल ना, तर त्याच्यामध्ये त्यांना परस्परांना सहकार्य करावं लागतं. That is called will walk hand in hand. हात हाती घेऊनच आम्ही हे काम पूर्ण करणार आहोत आणि यामुळेच आम्हाला याच्यामध्ये निश्चितपणे काय मिळणार आहे, यश मिळणार आहे. म्हणून कवी म्हणतो will walk hand in hand. पहा, आता आपण पुढच्या कडव्याकडे वळूयात. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला पुढचा स्टांजा दिसतोय, तुमच्यासाठी मी हे वाचन करून दाखवतो. We are not afraid, we are not afraid, we we are not afraid, we are not afraid, we are not afraid today. आणि खालच्या दोन ओळी पुन्हा same. Oh deep in my heart I do believe we shall overcome someday. छान आहे की नाही? पहा, आफ्रेड म्हणजे आम्हाला कुणाची भीती, तुमची तर अजिबात भीती वाटत नाही आणि आम्ही कुणालाही घाबरत नाही. आमच्या मनामध्ये कशाची भीती नाही. आणि जी लोक घाबरत नसतात ना, ती कोणत्याही कामामध्ये सहज यशस्वीपणे होत असतात. जशी तुमची परीक्षा आहे, so you should not be afraid of your examination. Okay, आपल्या परीक्षेला कधीही मुलांना घाबरायचं नाही. परीक्षा असते ती, तुम्ही जर चांगली तयारी केली की तुम्हाला घाबरण्याची मुळीच आवश्यकता नाही. आणि तुम्ही त्यामध्ये जेव्हा घाबरणार नाही, तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होत असतो. तसंच कवी या ठिकाणी सांगतोय की आम्ही कशालाही घाबरत नाही आणि त्यामुळेच आम्ही निश्चितपणे यशस्वी होणार आहोत. आज आम्ही कुणालाही आम्हाला आमच्या आज आम्हाला आज कुणाचीही भीती वाटत नाही. We are not afraid today, okay नाही. आणि पुन्हा पुढे त्याच ओळी डबल आलेल्या आहेत. Oh deep in my heart, आणि माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या हृदयातून की आम्ही निश्चितपणे आम्ही या सर्वांवर मात करणार आहोत. पहा, इथं शब्द तुमच्या माहितीसाठी मराठीमध्ये मी सांगितलेला आहे, तुमच्या स्क्रीनवर दिसतोय. We are not afraid. आफ्रेडचा अर्थ आहे घाबरलेले.
अर्थात इथे we are not afraid, आम्ही कशालाही घाबरत नाही किंवा आम्ही घाबरलेलो नाही आहोत. समजलं ना? ठीक आहे. पुढचा स्टांजा आपण पाहूयात. The truth shall make us free, the truth shall make us free, the truth shall make us free someday. Oh, deep in my heart I do believe we shall overcome someday. हे पुढचं कडवं तुमचं पहा. The truth shall make us free. सत्य नेहमी विजयी होत असतं, हे लक्षात घ्या मुलांना. त्यामुळे आपण कधीही आपल्या आयुष्यामध्ये खोटं किंवा असत्य या तत्वांवर कधीही चाललं नाही पाहिजे. जर आपण सत्याच्या रस्त्यावर चालणारे असू ना, तुम्ही निश्चितपणे तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाल आणि यशस्वी व्हाल, असा हा स्टांजा आपल्याला सांगतोय कवी. आपल्याला या चार ओळीतून तेच सांगतात पहा की the truth shall make us free. आमचा जो रस्ता आहे ना, ज्या रस्त्यावर आम्ही चाललेलो आहोत तो सत्याचा आहे आणि सत्याचा मार्ग नेहमी तुम्हाला यशाकडे नेत असतो. आणि निश्चितपणे आम्ही या ज्या संकटामध्ये आहोत किंवा आम्हाला जे काही छोटे मोठे अडचणी, प्रॉब्लेम्स आहेत की नाही, त्या अडचणीतून आम्ही बाहेर पडणार. का आम्हाला विश्वास आहे? कारण आमचा जो मार्ग आहे तो आहे ट्रूथचा. This is called truth, Satya, the truth. या ठिकाणी मी याला राऊंड जे केलेला आहे ना, हा शब्द आहे the truth. आयुष्यामध्ये हा शब्द नेहमी मुलांना लक्षात ठेवा. ही जी कविता आहे we shall overcome आपल्याला भरपूर काही शिकवून जाते. छोटे छोटे शब्द आहेत, मात्र तुम्हाला याच्यामध्ये तुमचं आयुष्य जगण्यासाठी निश्चितपणे मोठा संस्कार तुम्हाला तुमच्या मनावर होणार आहे की आयुष्यामध्ये कधीही खोटेपणाचा आपण सहारा घेतला नाही पाहिजे, हेल्प घेतली नाही पाहिजे. नेहमी तुम्हाला एखाद्या वेळेस तुमची गुरुजी रागवणार, तुम्हाला खरं बोलण्यामुळे शिक्षाही होईल, मात्र तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होणार याची खात्री मी तुम्हाला देतो, किंवा तुमचे गुरुजी देखील तुम्हाला सांगत असतात. कधी कधी आपल्या स्वार्थासाठी मला शिक्षा मिळू नये किंवा आपल्या काही फायद्यासाठी आपण असत्य बोलत असतो आणि तीच आपली आयुष्यातली चूक असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कधीही खोटं बोलू नका. आणि खोट्याच्या कपाळी काय असतो तुम्हाला ठाऊक आहे, कधी ना कधी गोटा असतो. आज आपल्याला खोटं बोलून थोडासा आपला फायदा होईल, खरं आहे. आज तुम्ही दुसऱ्यांसाठी कधी कधी खोटं बोलू शकता, तुम्हाला चांगलंही वाटेल, मात्र उद्या आपल्याला त्या खोट्याचा मोबदला चांगला कधीही मिळत नसतो. म्हणून कवीला या ठिकाणी विश्वास वाटतो की आमचा मार्ग हा सत्याचा आहे, त्यामुळे आम्हाला निश्चितपणे आम्ही या संकटातून फ्री होणार आहोत, स्वतंत्र स्वतंत्र होणार आहोत आणि या संकटातून आम्ही बाहेर पडणार आहोत. आणि पुन्हा शेवटच्या ह्या दोन ओळी सारख्या same, oh deep in my heart I do believe we shall overcome someday. अशा प्रकारे हा एक स्टांजा या ठिकाणी आहे. याच्यामध्ये कोणता नवीन शब्द आला आहे? एकच नवीन शब्द आहे पहा, सत्य.
आपले महात्मा गांधी आपल्याला सत्याचा मार्ग देऊन गेलेले आहेत, हो की नाही? अहिंसेचा मार्ग देऊन गेलेले आहेत. आणि त्यांनी जो मार्ग स्वीकारला होता ना, सत्याग्रह, सत्यासाठी आग्रह त्यांनी धरायचा आणि त्यासाठी भांडणं वगैरे करायचे नाही, हिंसा करायची नाही, हो की नाही? त्याच्यामुळे हा शब्द फार महत्वाचा आहे, सत्य, हो की नाही? आणि याच सत्याची पुनरावृत्ती कवीनं आपल्या या कवितेमध्ये देखील केलेली आहे. ठीक आहे ना? पुढचा स्टांजा आपण पाहूयात. स्क्रीनवर तुम्हाला वर एक शब्द दिसतो मराठीमध्ये शांती, त्याच्या खालीच आपल्या स्टांजामध्ये पण तो शब्द आलेला आहे. हा देखील शब्द आपल्या देशासाठी, आपल्या घरासाठी देखील फार महत्वाचा आहे. देश तर पुढे राहिला, आपली गल्ली पुढे राहिली, आपला जिल्हा, आपला तालुका, आपली शाळा, या सगळ्यामध्ये शांती ठेवण्याचं काम विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला करायचं. आणि आपल्या वर्गापासून आपण सुरुवात करायची की तुमचा वर्ग सगळ्या शांत आहे का नाही. शांत म्हणजे अभ्यासाच्या वेळेस तुम्ही सगळे प्रश्न विचारा, मात्र ज्यावेळेस तुमचे गुरुजी तुमच्या वर्गात नसतील ना, that time you should be in peace. Okay, तुम्ही त्यावेळेस तुमचा वर्ग शांतता ठेवला पाहिजे. मात्र या शांतीचा या ठिकाणी अर्थ काय आपण पाहूयात. तुमच्यासाठी मी ही कविता त्या चार ओळी तुमच्यासाठी वाचून दाखवतो. तुम्ही माझ्या आवाजाकडे लक्ष ठेवायचं आहे आणि शब्दांकडे, ठीक आहे. We shall live in peace, we shall live in peace, we shall live in peace someday. Oh, deep in my heart I do believe we shall overcome someday. Okay, आम्ही जगणार आहोत कसं? शांतीमध्येच जगणार आहोत, है की नाही? फार महत्वाचं वाक्य मित्रांनो. ज्याच्या घरामध्ये शांती असते ना, त्याला सर्वजण त्याला त्याची म्हणजे सगळेजण त्याला त्याच्याबद्दल त्याची गुणगान गाणार की काय घर आहे, त्यांच्या घरी कधी भांडणं आपल्याला पाहायला मिळत नाही. तसा तुमचा वर्ग असावा, तशी तुमची शाळा असावी. आणि मित्रांनो, आपला देश शांतीप्रिय देश आहे, म्हणून हा शब्द फार महत्वाचा आहे. शांती दूत होते आपले पहिले पंतप्रधान. आठवा कोण होते? हा, त्यांच्यासाठी सगळ्या जगामध्ये ते प्रसिद्ध होते. तर आपल्या देशाची परंपरा राहिलेली आहे की we should live in peace. त्यामुळे कवी म्हणतो we shall live in peace, we shall live in peace, we shall live in peace someday. Oh, deep in my heart I do believe we shall overcome someday. चाल लक्षात ठेवा, त्यासाठी मी वारंवार तुम्हाला ही कविता म्हणून दाखवते, समजलं ना? या कडव्यामध्ये एवढंच सांगितलंय की आम्ही शांतीमध्येच जगणार आणि आमचा देश शांत ठेवणार, ठीक आहे ना? या ठिकाणी पहा, आता ही कविता जी आहे ना, तुमच्या पुस्तकामध्ये असा एक पॅराग्राफ दिलेला आहे की कशाबद्दल आहे हे सांगितलेलं आहे. We shall overcome was used as a protest song in the civil rights movement in the U S A. The song expresses unity, determination to fight injustice and hope. This song has many versions. The well-known Hindi inspirational song Hum Honge Kamyab was based on We Shall Overcome. तुम्ही मी फळ्यावर पण तुम्हाला व्हाईट बोर्डवर लिहून दाखवलं होतं बघा. होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. असंच आहे का नाही? काही फरक नाही. तशाच आशयाचं हे हिंदी गीत आहे आणि याचं हिंदी व्हर्जन ते आहे आणि इंग्रजी व्हर्जन तुमच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे, हो की नाही? दोन्ही गाणी तुम्ही पाठ करायची आहेत, शिकायचे आहेत आणि जेव्हा तुम्हाला फार काही आयुष्यामध्ये काही कंटाळा आला असेल की नाही, तर एकदा हे गाणं गुणगुणायचं आहे, तुम्हाला स्फूर्ती येणार आहे. आणि म्हणूनच या गाण्याला स्फूर्ती गीत असं म्हटलेलं आहे. तुम्ही गाऊन पहा, हो की नाही? असं अशी माहिती तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. आपण ही मराठीमध्ये एकदा समजून घेऊयात की बघा, हे गीत अमेरिकेमध्ये नागरी अधिकारांविषयी झालेल्या चळवळीत स्फूर्ती गीत म्हणून वापरण्यात आले होते. इथे शब्द आलाय पहा, स्फूर्ती गीत. मी तुम्हाला सुरुवातीपासून या शब्दावर भर देतो की स्फूर्ती देणारं गीत आहे. जेव्हा तुम्ही लढायला जाता की नाही, जिंकू किंवा मरू, हो की नाही, म्हणजे शत्रूच्या संगे आपल्याला लढायचं असते की नाही, आपण मरणाला घाबरत नसतो. आपली जी सैन्य आहे ना, भारताची जी आर्मी आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पीस मध्ये राहतो, शांतीमध्ये आपण जीवन जगू शकतो, केवळ ते आपल्या संरक्षणार्थ आपल्या बॉर्डरवर उभे आहेत म्हणून, हो की नाही? हा, तसंच हे देखील एक स्फूर्ती गीत आहे. या गीतातून एकता, ठाम निश्चयाचा भाव किंवा न्यायासाठी लढणे, आशावाद असे विविध भाव व्यक्त झालेले आहेत. हे पण तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि याचं हिंदी जे व्हर्जन आहे ते तर मी तुम्हाला आताच त्याचं एक कडवं गाऊन दाखवलेलं आहे, हो नाही? तर तुम्ही हे सुंदर गीत नक्की नक्की शिका. हम्म आता पहा, या ठिकाणी आपण हे गाणं एकदा गाणार आहोत पूर्णच्या पूर्ण, ठीक आहे ना? तुम्ही फक्त ऐकायचं आहे, जमलं तर गुणगुणायचं आहे, ठीक आहे ना? आता ही पूर्ण, आता एक एक स्टांजा मी तुम्हाला म्हटला, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर एकदाच पूर्ण गाणं आपण म्हणणार आहोत. We shall overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We'll walk hand in hand, we'll walk hand in hand, we'll walk hand in hand someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We are not afraid, we are not afraid, we are not afraid today. बघा, सर्व संपूर्ण कवितेमध्ये समडे शब्द आहे, मात्र या स्टांजामध्ये टुडे शब्द आहे. Okay, we are not afraid, we are not afraid, we are not afraid today.
Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. The truth shall make us free. The truth shall make us free. The truth shall make us free someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall live in peace. We shall live in peace. We shall live in peace someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall overcome someday. आता या ठिकाणी ही कविता संपलेली आहे. ही सुंदर चाल तुम्ही चांगली चांगल्यापैकी प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचा आहे मित्रांनो. शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो, खात्री देतो तुम्हाला येणार आहे. आता या ठिकाणी इंग्लिश वर्कशॉप थोडक्यामध्ये आपण समजून घेऊयात. प्रश्न आहे तुमच्यासाठी, Each line in the poem tells you something about people singing it. या ओळीचा काय अर्थ आहे आपल्याला या अर्थाची ओळ आपल्याला शोधून काढायची आहे. पहा, the people have to suffer many hardship today. आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, हे सांगणार आहे we shall overcome someday. पहा, they do not have equal status and friendly relation with other people in society. त्यासाठी काय आहे, will walk hand in hand. Okay नाही, म्हणजे आम्ही हातामध्ये हात देऊन चालणार आहोत. त्यानंतर काय आहे, पहा third point, other powerful people are trying to frightening the people singing the poem. जर तुम्हाला कोणी घाबरवायचा प्रयत्न करत असेल तर त्याला काय, we are not afraid, त्याला उत्तर द्यायचं. तुम्ही आयुष्यात कोणालाही घाबरायचं नाही मित्रांनो, त्या प्रत्येकाला सांगायचं we are not afraid of you, we are not afraid. त्यानंतर पहा पुढचा मुद्दा आहे, the people singing the song are not free today. त्यासाठी काय आहे, the truth shall make us free. आम्हाला सत्याचा मार्ग आहे आमचा आणि आम्ही निश्चितपणे यातून बाहेर येणार आहोत. The people singing the song have no peace today. यासाठी काय आहे, ही ओळ आहे, we shall live in peace. Okay नाही, सम डे, एक ना एक दिवस आम्ही शांतीमध्ये जीवन जगणारच आहोत. हो की नाही, आलं ना लक्षात तुमच्या? आता पहा पुढे आणखी आहे, find out more about the civil rights movement in the U S A. U S A म्हणजे काय सांगा पाहू, कुणाला सांगता येईल? What is U S A? United States of America, थोडक्यात अमेरिका, हो की नाही? तर काय आहे तिथे, तिथे एक नागरी चळवळ झाली होती आणि तिथे या गाण्याचा उगम इंग्लिशमध्ये झाला होता की अधिकाराविषयी लोकांनी जेव्हा लढायला रस्त्यावर ते आले तर त्यांनी हे स्फूर्तिगीत म्हणून वापरलं.
म्हणून अमेरिकेतील अधिकाराविषयी झालेल्या चळवळीची माहिती इंटरनेटद्वारे तुम्ही मिळवायची आहे. आता इंटरनेट तुमच्या हातामध्ये आहे, असं एकही घर नाही जिथं अँड्रॉइड मोबाईल नाही. तुमच्या घरी असेल, पप्पाचा असेल, मम्मीचा असेल, भावाचा असेल, आजोबांचा असेल, तो घ्या आणि त्याच्यावर तुम्ही सर्च करायचं आहे गुगलमध्ये की काय आहे सिव्हिल राईट काय आहे आणि तिथली सिव्हिल राईट्स मुवमेंट काय होती अमेरिकेची. समजला ना पहिला मुद्दा? आता दुसरा मुद्दा तुमच्या स्क्रीनवर किंवा चार नंबरचा मुद्दा तुम्हाला दिसेल इथे, Find other inspiring songs associated with people's movements. You may list famous inspiring songs from your mother tongue किंवा हिंदी. आता हे तेही मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. यासारखे इतर गाणी, ऐ मेरे वतन के लोगो, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा. तर तुम्हाला हे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे तुमच्या वहीमध्ये आणि तुमच्या शिक्षकांना दाखवायचं आहे की हे इतर देखील गाणी आम्हाला माहित आहेत जी की स्फूर्ती गीते आहेत. समजलं नाही? आता पुढे जाऊयात. Note that many times do is used to show emphasis. कधी कधी डूचा वापर, I do, you do come. पहा इथं I do believe म्हणजे मला पक्का विश्वास आहे, हो की नाही? म्हणजे पक्क सांगण्यासाठी किंवा त्यावर भर देऊन जेव्हा आपल्याला बोलायचं असतं, एम्फॅसिस जेव्हा द्यायचा असतो ना, तेव्हा डूचा वापर करतात. Do come, एखाद्याला जर तुम्हाला बोलवायचं असेल ना तर do come असं म्हणा, म्हणजे त्याचा अर्थ नक्की या भाऊ. I do have faith in you, मला निश्चितपणे तुझ्यामध्ये विश्वास आहे. अशा प्रकारे डूचा वापर आहे. आणखी असे वाक्य तुम्हाला बनवायचे आहेत आणि तुमच्या शिक्षकांना तुम्हाला दाखवायचे आहेत. ठीक आहे. Write three more sentences using do for example, okay, for emphasis. आणि सहावा पॉइंट आहे, the words we shall show firm resolve to do something. Read the pledge given in your text book. India is my country, all Indians are my brothers and sisters, हो की नाही? तुम्ही दररोज वाचता, हो की नाही? तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हे वाक्य आढळतील, हो की नाही? कारण आपण रिझॉल्व आहोत, म्हणजे रिझोल्युशन आहे ते आपण फर्मपणे सांगत आहोत, ठासून म्हणजे ठामपणे आपण आपली प्रतिज्ञा म्हणत आहोत. Using your own ideas, write a few sentences beginning with I shall or we shall. ठीक आहे, ते तुम्ही स्वतः I shall आणि वी शॅलचे वाक्य बनवा, शिक्षकांची मदत घ्या समजत नसेल तर, आणि एकमेकांमध्ये चर्चा करा आणि तुमच्या शिक्षकांकडून ती तपासून घ्या, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कशी वाटली विद्यार्थी मित्रांनो ही सुंदर कविता? मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा ठेवतो मित्रांनो, ही कविता तुम्ही गाऊन तयार करायची आहे. ठीक आहे, नाही समजलं शिक्षकांची मदत घ्या आणि या खाली जी प्रश्न उत्तर दिलेली आहेत, आप जी तुम्ही पीपीटीच्या माध्यमातून पाहिलेली आहेत, ती सर्व प्रश्न उत्तरं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून तुमच्या शिक्षकाकडून व्यवस्थितपणे तपासून घ्या. या ठिकाणी आजचा लेसन आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या लेसन मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.